तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
पोटनिवडणुकीत शहरात अपक्ष तर ग्रामीण भागात काँग्रेस पुरस्कृत व राष्ट्रवादी पुरस्कृत विजय. निपाणी येथील प्रभाग क्रमांक पंधरामधील नगरसेवक पदाच्या एका रिक्त जागेसाठी लागलेल्या पोटनिवडणुकीची मंगळवारी सव्वीस रोजी येथील तहसीलदार कार्यालयात सकाळी आठ वाजता मतमोजणी झाली. यामध्ये अपक्ष उमेदवार जस्मिन जुबेर बागवान विजयी झाल्या, तर कोगनोळी ग्रामपंचायतीसाठी झालेल्या एका जागेवर काँग्रेस पुरस्कृत उमेदवार भिकाजी आवटे तर शेंडूरमध्ये राष्ट्रवादी पुरस्कृत मालुताई नाईक या विजयी झाल्या आहेत. निपाणीत पोटनिवडणुकीत एकसष्ट टक्के मतदान झालं होतं. एका जागेसाठी तीन उमेदवार रिंगणात असल्याने चुरस निर्माण झाली होती. निवडणुकीत विजयी उमेदवार जस्मिन बागवान यांना सहाशे सत्याऐंशी, शाहीन पटेल यांना तीनशे त्रेपन्न तर आयेशा कोल्हापुरे चारशे चार मते मिळाली. कोगनोळी येथे काँग्रेस व भाजपात चुरस निर्माण झाली होती. येथे काँग्रेस पुरस्कृत विजयी उमेदवार भिकाजी आवटे यांना चारशे सत्याहत्तर तर भाजप पुरस्कृत उमेदवार नितीन धनवडे यांना एकशे पासष्ट मते मिळाली, तर एक्केचाळीस मते बाद ठरली. शेंडूर येथे विजयी उमेदवार मालुताई नाईक यांना दोनशे पंचेचाळीस तर काँग्रेस पुरस्कृत मंगल नाईक यांना एकशे बेचाळीस मते मिळाली. निपाणीतील मतदान ईव्हीएमवर झाल्याने तो निकाल लगेचच जाहीर झाला. तर कोगनोळी व शेंडूर ग्रामपंचायतीत प्रत्येकी एका रिक्त जागेसाठी बॅलेट पेपरवर मतदान झाले होते. त्यामुळे सकाळी साडेनऊपर्यंत निकाल जाहीर झाला. निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांना तहसीलदार एम एन बळीगार, निवडणूक अधिकारी आप्पासाहेब पुजारी, चंद्रकांत गुड्डन्नावर यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रमाणपत्राचं वितरण झालं. विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी फटाक्यांच्या आतषबाजीसह गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. मतमोजणी केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवा शिवराज नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहकाऱ्यांसह चोख बंदोबस्त ठेवला होता.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.